गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार, Sadhana Zoman's Recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवतोय कलरफुल उकडीचे मोदक. ते मुलांना खूप आवडतात. चला तर मग सुरुवात करूया कलरफुल उकडीचे मोदक बनवायला. 2 कप पिठासाठी म्हणजे 2 कप तांदळाच्या पिठासाठी 2 कप पाणी घ्यायचे. 1 कप पाणी 1 कप दूध घेतलं तरी चालेल किंवा 2 कप दूध देखील घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला थोडं साजूक तूप टाकून घ्यायचे, 1 चमच. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. साजूक तुपामुळे आपली उकड मऊ होते. पाण्याला उकळी आलेली, आता त्यामध्ये आपल्याला 2 कप तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे. 2 कप पाण्याला 2 कप तांदळाचे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता गॅस बंद करून हे आपल्याला 5 ते 7 मिनिटे उकड व्यवस्थित वाफवून घ्यायची. झाकण ठेवूया. 7 मिनिटे झालेली आहे. आता ही उकड आपल्याला ताटावरती काढून घ्यायची. ही उकड आपल्याला थोडी थंड झाल्यानंतर व्यवस्थित मळून घ्यायची, परंतु पूर्णपणे थंड नाही होऊ द्यायची. उकड थोडी थंड झालेली आहे, मळून घेऊया. तुम्ही ही उकड वाटीच्या साहाय्याने किंवा मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित मॅश करून रगडून रगडून मळून घेऊ शकता. हे पीठ आपल्याला 5 मिनिटे चांगलं रगडून रगडून मळून घ्यायचे, म्हणजे क्रॅक जात नाही. तांदळाचं पीठ आपलं व्यवस्थित मळून झालंय, म्हणजेच उकड व्यवस्थित मळून झालेली आहे. आता आपल्याला तिचे एक समान 3 भाग करायचे आहेत.
आता उकडवरती कलर टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जे कलर अवेलेबल असतील ते घेऊ शकता. रेड कलर घेतलेला आहे मी इथे. कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण दुसरा कलर घेऊया. आता दुसरा गोळा बनवून घेऊ. आता ग्रीन कलर टाकून घेऊया. ग्रीन कलर पण तयार आहे. आता येलो कलर टाकून घ्यायचा आहे. येलो कलरचा गोळा तयार आहे. या सर्वांचे आपण आता छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. आपले सर्व छोटे गोळे बनवून तयार आहे. आता आपण बनवून घेणार आहोत फिलिंग किंवा सारण. फिलिंग बनवण्यासाठी पॅनमध्ये तूप टाकून घ्यायचे 1 चमचा. आता यामध्ये टाकून घ्यायचे कट केलेले बदाम आणि काजू.
तुम्ही येथे खसखस देखील घेऊ शकता. 2 मिनिटे व्यवस्थित भाजून घेतले ड्रायफ्रूट. आता यामध्ये टाकायचं आहे नारळाचा चव, ओल्या नारळाचा चव. येथे मी तो 2 कप घेतलेला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला गूळ. येथे मी 1 कप गूळ घेतलेला आहे, बारीक किसून घेतलेला आहे. तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कितपत गोड लागतं त्यानुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. गुळाऐवजी साखर देखील घेऊ शकता. गूळ छान वितळला आहे. सारण थोडं ड्राय व्हायला सुरुवात झालेली. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची. मिक्स करून घेऊया. मिश्रण आपल्याला खूप ड्राय पण नाही करायचंय आणि खूप मॉइश्चर असलेलं पण नाही ठेवायचंय. ड्राय केलं तर ते कडक होतं. आपलं फिलिंग किंवा मिश्रण तयार आहे. प्लेटवरती काढून घेऊया. मिश्रण थंड होण्यासाठी असं पसरवून देऊया. मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. मोदक मोल्डला साजूक तूप लावून घेऊया. याने आपला मोदक चिटकणार नाही. गोळा असा लांबट करून या पद्धतीने असं प्रेस करून घ्यायचे. या पद्धतीने असं प्रेस करून घ्यायचे.
या पद्धतीने असं एक्स्ट्रा पार्ट काढून घ्यायचे त्याचे. असं पॅक केल्यानंतर असं आतून प्रेस करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला सारण व्यवस्थित भरता येईल आणि आतील पारी पण अशी पातळ होईल. सारण टाकून घेऊया. एक्स्ट्राचा पार्ट काढून घ्यायचे, व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. आता मोदक डिमोल्ड करूया. वाव, दोन प्रकारच्या मोल्डनी मी दोन प्रकारचे मोदक बनवलेले आहेत. कलरफुल मोदक किती छान दिसत आहे तुम्ही इथे बघू शकता. मुलांना नक्की आवडतील, तेव्हा तुम्ही नक्की बनवा. याच पद्धतीने आपण बाकीचे मोदक बनवून घेणार आहोत. आपले सर्व कलरफुल उकडीचे मोदक तयार आहे, तुम्ही बघू शकता इथे. वाव, दोन प्रकारच्या मोल्डनी दोन प्रकारचे मोदक तयार आहेत. हे छोट्या मोल्डचे आणि हे मोठ्या मोल्डचे. आता आपण मोदक स्टीम करून घेणार आहोत. चाळणीला तूप लावून घेऊया. मोदक ठेवून घेऊया. थोडं अंतर ठेवायचं.
स्टीमरमध्ये पाणी घेतलेले, ते गरम झालेले. आता आपल्याला हे मोदक स्टीम करून घ्यायचे. वरनं झाकण ठेवूया. 10 मिनिटे आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे. 10 मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपले कलरफुल उकडीचे मोदक तयार आहे. खूपच सुंदर दिसतात, तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा. थंड झाल्यानंतर प्लेटवरती काढून घेऊ. दुसरी बॅच कव्हर करूया. 10 मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपले उकडीचे मोदक काय छान दिसताय. वाव! आपले सर्व उकडीचे मोदक तर तयार आहे. ह्या मोदकांना आपल्याला कळ्या पाडावा लागल्या नाही, त्यामुळे झटपट झाले. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच छान होतात, चवीला तर अप्रतिम लागतात. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपी सोबत.